नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास 15 ते 16 जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तालुका निहाय पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, पीक कापणी पश्चात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% Pik Vima मिळत असतो आणि आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी दुष्काळ आहे, त्यामुळे बहुतांश शेतकरी उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यांची अंतिम आकडेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल, याचबरोबर ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक कापणी पश्चात जे काही नुकसान असतं ते जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विमा कंपनीला पाठवण्यात येतं आणि त्याच्यानुसार उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास 16 ते 17 जिल्ह्यातील उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आणि पहिल्या जिल्ह्याची यादी ते म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी आपले Pik Vima क्लेम केलेले होते आणि सर्वात जास्त राज्यातील सर्व जिल्ह्यापैकी सर्वात जास्त Pik Vima भरलेला जिल्हा म्हणजे बीड. त्यामुळे बीड जिल्हा खूप महत्त्वाचा आहे आणि बीड जिल्ह्यातील जवळपास 11 ही तालुक्यातील यादी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे उर्वरित 75% पीक विम्यासाठी. त्यामुळे मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे आंबेजोगाई आणि आंबेजोगाई तालुक्यातील उर्वरित 75% पीक विम्यासाठी 12,391 शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे आंबेजोगाई तालुक्यातील 12,391 पात्र शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्यामध्ये या आंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% Pik Vima म्हणून 12 कोटी 26 लाख रुपयाचं वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. यामध्ये दुसरा तालुका आहे आष्टी. आष्टी तालुक्यातील 2535 शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. या पात्र लाभार्थ्यांना 75% Pik Vima म्हणून 1 कोटी 49 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील तिसरा तालुका बीड तालुका. बीड तालुक्यातील 7171 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 5 कोटी 22 लाख रुपयाचा उर्वरित 75% Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे. धारूर तालुक्यातील 3541 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 3 कोटी 86 लाख रुपयाचा उर्वरित 75% Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे. पाचवा तालुका आहे गेवराई आणि गेवराई तालुक्यातील 5446 पात्र लाभार्थी आहेत. उर्वरित 75% साठी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 3 कोटी 44 लाख रुपयाचा उर्वरित 75% Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे. सहावा तालुका आहे केज. बीड जिल्ह्यातील सहावा तालुका केज आणि केज तालुक्यातील 19,125 पात्र लाभार्थ्यांना 13 कोटी 7 लाख रुपयाचा उर्वरित 75% पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. माजलगाव तालुक्यातील 19,027 शेतकऱ्यांना 14 कोटी 13 लाख रुपयाचा उर्वरित 75% Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे. आठवा तालुका आहे परळी वैजनाथ. परळी वैजनाथ तालुक्यातील 25,155 शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून उर्वरित 75% पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 16 कोटी 57 लाख रुपयाचा पिक विमा या जिल्ह्यात या तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पाटोदा तालुक्यातील 8,877 पात्र लाभार्थ्यांना उर्वरित 75% पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना 6 कोटी 90 लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. शिरूर कासार तालुक्यातील 2,932 शेतकऱ्यांना 2 कोटी 85 लाख रुपयाचा उर्वरित 75% पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. वडवणी तालुक्यातील 5,401 शेतकरी उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी 47 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही झाली बीड जिल्ह्यातील 11ही तालुक्यातील खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र असलेली शेतकरी लाभार्थी यादी व वितरित निधी. याचबरोबर मित्रांनो, आता इतरही जिल्ह्यांच्या याद्या याच्यानंतर येतील. एका एका जिल्ह्याची आपण एका एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर नाशिक, याचबरोबर जे काही जिल्हे आहेत अजून 4-5 आहेत त्याच्याही याद्या 2 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता या जिल्ह्याची आपण यादी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्या जिल्ह्याची यादी पाहण्याकरिता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की उद्यापासून आपण आजपासून डेली एका एका जिल्ह्याची यादी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच या उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील संपूर्ण यादी बघण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.